ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की जे आपले पाळीव प्राणी असतात, जी कुत्रं मांजर ही जी पाळीव प्राणी आहेत आपले, तर ते घरामध्ये पाळणं अगर त्यांच्या सहवासात राहणं ही शुभ आहे का अशुभ आहे हे आज आपण पाहणार आहोत. कारण अशा पद्धतीचा आपल्याकडे प्रश्न आलेला आहे. तर आता कुठल्या कलरचा प्राणी की शुभ असतो आणि कुठल्या कलरचा प्राणी हा अशुभ असतो, अगर घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये काय काय समस्या उद्भवू शकतात हे सुद्धा पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये कलह होतो, भांडणं होतात. काय दोन चार जरी माणसं असले आपल्या घरामध्ये तरी एकामेकाचं पटत नाही, विचार जुळत नाहीत, प्रत्येक आपापली तरकटीने चालत राहतो. घरामध्ये अशांतता असते, समाधानकारक कुठली गोष्ट होत नाही. साधं जेवण करत असतो आपण, सहज काहीतरी कुठला तरी एखादा विषय निघतो आणि तिथं महायुद्ध होतं, चांगलंच कडकड्याचं भांडण होतं, मग रुसवे फुगवे हे चालतात. हे झाले एक. पण अशा म्हणून आर्थिक बाजू सुद्धा, म्हणजे आपल्याकडे जरी खूप काही पैसा येत असला, खूप पैसा येत असला तरी त्या पैशाचं योग्य व्यवस्थापन होत नाही. विनाकारण पैसा खर्च होतो, कुठे खर्च होतो हेही मेळ लागत नाही. पुन्हा दुसरी गोष्ट, छुपे दुश्मन, म्हणजे आपल्याला कळतही नाही आपल्या संग कोण दुश्मनी करतंय, काही पता लागत नाही. जे अंधारात राहून आपल्याशी दुश्मनी करतात, मग वेगवेगळ्या प्रकारे काही वापरून कशा पद्धतीनं काय करायचं ते, जेणेकरून तुमचं मानसिक संतुलन बिघडण असं होतं केवळ या पाळीव प्राण्यामुळे. लक्षात घ्या, आता हे प्राणी सांगणारच आहे मी कलर, फक्त तुम्ही ऐकून घ्या काय काय होतंय ते.
जे का आपल्याला कळतही नाहीत असे समोर आपल्या माणसं चांगले दिसतात, पण अंधारामधून चांगला कार्यक्रम आपला करतात. आपल्याकडे गोड गोड बोलतात आणि मग त्यांची दुश्मनी निभवतात. त्यांनी काय तुमच्या संग दुश्मनी त्याची ते निभवतात. तुमची प्रगती होऊ नये यासाठी सुद्धा खूप काही प्रयत्न करतात. खूप तुम्हाला असं आनंदमय राहू द्यायचं नाही असं ठरवलेलं असतं. कुठली प्रगती होऊ द्यायची नाही. हे केवळ कशामुळं होतंय की ही जी पाळीव प्राणी आहेत ते जर आपल्याकडे तशा पद्धतीने असतील तर ते दुश्मनी करायला एकदम अनुकूल राहतात. म्हणजे जेणेकरून एखाद्या पिकाला आपण कसं खत पाणी घालतो आणि त्याच्यात खूप काही त्याचं पीक भरभरून येतं, तसं आपले अगोदर आपले काही दोष असतात, हे बाजू वेगळी आहे, परंतु त्याच्यामध्ये हे पाळीव प्राणी आहेत ते भर टाकतात. आता थोडक्यात मांजर, आपण खूप वेळा म्हणतो की मांजर आडवी गेले की आपलं काम होत नाही, बरोबर आहे. पण कधी होतं, समजा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामाला चाललो आहोत आणि मांजर गेली समोरून आडवी, हां, पण सरळ तिच्या तिच्या रस्त्याने गेली तर एवढं काही इफेक्ट होत नाही. परंतु त्या मांजरीनं तुमच्याकडे पाहिलं का, आलं लक्षात, त्या मांजरीनं तुमच्याकडे पाहिलं तर नक्कीच आपल्याला व्यत्यय कामामध्ये होतो, अडचणी निर्माण होतात. तिनं गपचूप गेली तर काही होत नाही, आलं लक्षात. पण आता त्याच्यात कोणती मांजर गेली तर काय होतं, जर आपली सर्वसाधारण जी आहेत मांजरी की राखी कलरच्या, थोड्याशा पांढरट आणि त्याचे काही असतं मिक्सिंग, त्या मांजरे गेला तर एवढा जास्त इफेक्ट होत नाही. पण काळी मांजर गेली, काळी मांजर गेली तर भयानक इफेक्ट होतो आपल्या ह्याच्यावर. आणि तेच मांजर जर आपण त्या त्या मांजरीच्या सहवासामध्ये राहत असाल, अगर आपल्या जवळपास कुठं आसपासच्या शेजारी पाजारी ती मांजर असेल आणि ती आपल्या घरात वावरत असेल, कधी येत असेल जात असेल, हां, आणि ती मांजर सुद्धा आपल्याला अपयश आणू शकते, घरामध्ये कलह निर्माण करू शकते, आपल्या काही स्वप्नाच्या काही प्रगतीच्या काही इच्छा असतात त्या अपुऱ्या ठेवू शकते, आपले काही सहज स्वप्न साकार होऊ देत नाही. केवळ त्या मांजरीचं म्याव म्याव हा आवाज सुद्धा आपल्या घरातलं वातावरण हे खराब करतं.
जर तशा पद्धतीची मांजर असेल तर काळी, आणि जर इतर आपण राखी वगैरे इतर जी कलरच्या आहेत मांजरा घरामध्ये असेल तर त्याचा काही पाळले तरी काही परिणाम एवढा होत नाही, त्या मांजराचा होत नाही. पण काळी मांजर फार भयानक असते. आता हे झालं एक मांजराविषयी सांगितलं तुम्हाला. अजून एक कुत्र्याचं एक प्रमाण आहे. कुत्रा सुद्धा काळा नसावा. आपण कुत्रे पाळतोत, ते शक्यतो काळे नसावे आणि त्या काळे असून त्याच्यावर जर चॉकलेटी कलर, थोडासा पिवळसर कलरचे जर पट्टे, अगर काही डाग वगैरे काही तसे काही असतील, अगर ठिपके असतील, काही असेल तर ते सुद्धा घातक ठरतं. अशा वेळी अशा कुत्र्यांना आपण जर खाऊ पिऊ घालत असाल, काही करत असाल, अगर पाळलेलंच असेल तुम्ही, तर ते कुत्रे सुद्धा दुश्मनी निर्माण करतात. म्हणजे आपल्याला दुश्मन तयार होतात, अति दुश्मन होतात. एक दोन नाही, खूप काही दुश्मन आपल्या विरोधात चालतात. केवळ हा कुत्रा काम करतो. आपण प्राण्याबद्दल असं बोलायला नाही पाहिजे, हे खरं आहे गोष्ट, पण तुम्हाला काय इफेक्ट होतात हे सांगतोय तुम्हाला. लक्षात आलं का? तुम्ही जर काळा कुत्रा पाळला असेल, काळा, आणि त्याच्यावर असे पिवळे चॉकलेटी मिक्सिंग असं जर कलर काही असतील, पट्टे वगैरे काही असेल, आणि तर तुम्हाला दुश्मन तयार होतात. दुश्मन तुमच्या संग दुश्मनी खेळतात, तुम्हाला सतत टेन्शनमध्ये ठेवू शकतात ते, असं होऊ शकतं. हे प्राणी असे काम करतात. आपण जरी म्हणत असलोत की प्राणी मात्रावर दया करा, जरूर करायची, पण काही प्राण्यांना सुरक्षित अंतरानं राहायचं, आपला सहवास नसला पाहिजे, त्याचा सहवास आपल्याला नसला पाहिजे, एवढं लक्षात घ्यायचं. आलं लक्षात? खूप काही प्रॉब्लेम निर्माण होतात, खूप काही काही गोष्टी सांगायसारख्या नसतात घरामध्ये, एवढे प्रॉब्लेम निर्माण होतात ते. आपण काय करतो, विनाकारण इतरच काहीतरी आपण डोक्यात घेतो, काही घेतो, पण तसं नसतं. हे प्राणी असे ॲटोमॅटिक वातावरण निर्माण करतात. जे काही गोष्टी केल्या जातात त्याला ही भर घालतात. म्हणून मी सांगतो, लक्षात घ्या की जे पाळीव प्राणी आहेत, तुम्हाला पाळण्याची हौस आहे तर ते तसे कलरचे पाळू नका. ब्लॅक कलरचे, काळे कलर म्हणतो ना आपण, ते पाळू नका. इतर तुम्ही पाळायचे तर पाळू शकतात.
तर अशा पद्धतीनं जर समजा तुम्ही आहे, समजा आहे आपल्याकडे असं, तरी काही करा मग तुम्हाला एक महत्त्वाचं करत जा घरामध्ये बी, जर तसं त्रास व्हायला असेल तर आपण तीन स्वयंपाक करताना तीन नैवेद्य करून एक आपल्या देवघरात आणि एक तशा त्या कुत्र्याला अथवा तुमच्या मांजरासाठी करा आणि एक गायीसाठी करा नैवेद्य. थोडा त्रास कमी होईल. तर असो, मला वाटतं की तुमच्या शंकेचं निरसन झालं आहे असं समजून हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.